वणी शहरानजीक असलेल्या चिखलगाव येथील महादेव नगरीमध्ये बुधवारी सकाळी दहा वाजताचे सुमारास वानरसेना अचानक आली आणि संदीप उरकुडे यांच्या घरात घुसले. घरात वानर घुसल्याने परिवारातील सदस्य घाबरले. मात्र घरमालक संदीप उरकुडे यांनी वानर घराचे आत जाताच घराचे दार बंद केले व लगेच वन विभागाला पाचारण केले. मात्र वन विभागाला जाग आली नाही आणि वन विभाग तब्बल अडीच तास उशिरा पोहोचले. घराचे दार उघडताच वानरसेना खिडकीद्वारे दारे उघडून पसार झाली होती. त्यामुळे परिसरातील नागरिक अचंबित झाले. वानरांचा त्रास हा परिसरात मोठ्या प्रमाणात वाढला आहे. नागरिकही भयभीत झाले आहे. तरी वन विभाग अनभिज्ञ असल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे.
जवळपास अ, दहा सव्वा दहाच्या दरम्यान ते आमच्या घरात घुसले. जसं आम्हाला माहीत पडलं की ते घरात घुसले, तसं आम्ही घ रूमच्या खिडक्या, दरवाजा सगळे लावून त्यांना आतमध्ये पॅक केलं आणि त्यानंतर आम्ही त्या फॉरेस्ट डिपार्टमेंटला कळवलं. कळवल्यानंतर फॉरेस्ट डिपार्टमेंटची टीम दोन ते अडीच तासानंतर इथे आले. इथे आल्यानंतर जवळपास ते दहा ते बारा लोक होते फॉरेस्ट डिपार्टमेंटचे. त्यांनी येऊन डिस्कस करता करता बंदरांनी आपली हुशारकी करून काचेची खिडकी खोलून त्या खिडकीमधून पसार झाले. याच्यात पूर्ण यांचं जे अपयश फॉरेस्ट डिपार्टमेंटचं दिसत आहे. पूर्ण महादेवनगर त्रस्त आहे त्यांच्या बाई. आज जवळपास सात ते आठ महिने झाले या आमच्या एरियात त्यांचा वावर आहे. घरात घुसून कोणाच्या अ, फळं, भाजीपाला नेणे किंवा एका तर महिलेवरती अटॅक त्या बंदरांनी केला आहे. जवळपास दोन ते तीन निवेदन आम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंटला दिले आहे. त्याच्यानंतर आज खूप गोल्डन चान्स होता, पण तोही चान्स गमावला. बिलकुल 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 कारण एक तर त्यांनी लवकर यायला पाहिजे होतं. एक तर दोन अडीच तास ते कोंबून होते. त्यांनी अख्ख्या रूमचं नासधूस केली आहे. सगळं चादरी बिदरी सगळ्या फाडल्या आहे त्यांनी. सगळ्या आतमध्ये सू शी सगळं करून घाण केलं आहे. एवढा आम्ही प्रयत्न करूनही शेवटी फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या नाचक्कीमुळं ते बंदरं प- पळले.